प्रभाग 1 मध्ये धबधबा मार्ग येथील प्रचार दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार किरण कदम आणि मीनाक्षी कुराडे यांना चांगला प्रतिसाद मिळाला आहे. काल त्यांच्या प्रचारादरम्यान तेथील नागरिकांनी आपला पाठिंबा दर्शवला. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुश्रीफ साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. घड्याळे चिन्ह लक्षात ठेवा.
नगरपालिकेची होऊ घातलेली इलेक्शन प्रभाग क्रमांक 1चे उमेदवार पुरुष किरणअण्णा कदम आणि महिला मीनाक्षी दीपक कुराडे आणि नगराध्यक्ष पदासाठी आपले उभे असलेले शिवाजी चौकातले महेश तुरबटमठ या सर्वांना आपण एकमतानं, एक दिलानं धबधबा मार्गातील सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी आणि तरुण वर्ग या सर्वांच्या वतीनं आज पाठिंबा देतोय आणि त्यांना भरघोस मतानं निवडून येण्याची हमी देतोय. धन्यवाद.